आईला सगळं वाळून गेलंय बाबा. ही चांगली मेथीची भाजी आली होती, ती सुद्धा वाळून गेली. वाचून आता हे पाणी एक आणायचं.
ए संगा, तुला माहित आहे का?
काय काय
अरे तुला गोल्डन बटन भेटलंय का? हाय का नाही पार्टी फिरटी?
पार्टी पार्टी आहे ना तुला पार्टी? मला माहित नाही गोल्डन प्ले बटन मला आलेलं.
अरे काहीतरी दे ना.
काय द्यायचं तुला? तुला देऊ काही रटा जरा कडायचं नाही तर तुला माहिती नाही ह्याच्यामध्ये काय आहे. नाळ घातलेले नाळ आता खणा खण खणा कडून टाळू शिकेल तू बेट्या. पार्टी मागायला आला
जाऊन दे, तुला द्यायचं नसलं तर बोल ना. पण भावा तुला गोल्डन बटन भेटलं राव.
नाही पार्टी बेटे काय जा. हा मग काय झालं? अरे वाघ आहे, अरे
काहीतरी पाहिजे रे भावा.
अरे वाघ आहे, एखादी उडी हाणून दाखव बरं.
हे बघ.
अरे वाघ आहे, अरे वाघ आहे, तोंड हाणशील भाऊ.
नाही नाही, अरे काहीतरी दे ना बाबा आवाज.
हा नाचून, हा नाचून दाखव. वायला काय घुलवाय तुझ्याकडून शिकव. नाचून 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 दाखव.
नाही नाही राव,
अरे वाघ आहे, अरे वाघ आहे.
तू आज काहीतरी कर बघ.
काय पार्टी का?
हो
चल दिली पार्टी तुला. चल एवढं काय कर, एवढं एकदा जरा भरून आण जरा पाणी द्यायला जा. पार्टी पाहिजे मला काम करणार.
आणि तू
चल त्या मायचे चाबरे कोले हाणले वारसाने. तर माझा फेस ना फेस पडायला उन्हातानाचं काम करून करून ह्यांना कष्ट म्या करायचं आणि ह्यांना फुकट पार्टी द्यायची. आणलंस का?
आणलं सांगा. अरे मग
ठेव ठेव इथं ठेव, सांडू दमान ठेव.
आज लयच खुशी आहे राव.
हो भलती खुशी आहे बघ.
आज मग काय भरपूर. आज काय पाचतो का नाही?
अरे भाई फक्त तुझा ब्रँड सांग र. तू आज जे म्हणशील ते तुला दारू भेटून जाईल. आज तू म्हणशील ती.
माझा ब्रँड सिमरन ऑफ.
कोणता?
सिमरन ऑफ.
सिमरन हा तुला सिमरन प्यायची होय?
हा.
बर बर.
काय झालं? अरे थांब ना, थांब ना, थांब थांब.
कोणची पाहिजे तुला?
अरे थांब की.
कोणची पाहिजे तुला? कोणची पाहिजे? कोणची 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 पाहिजे?
अरे नाही की. अरे देशी देशी.
हा देशी. आता आला का अवकातीत?
हा देशी.
हा जा जा तिकडे मध्ये बस.
असं सांग की.
सिमरन अप म्हण, सिमरन अप. तुझ्या बाप जन्मी कधी सिमरन अप बघितलीस का? हा मध्ये गपचूप आवाज काढ नको.
नाही.
दूध केंद्राचं ओपनिंग करा.
अरे सांगा सांगा.
हो पाहुन
अरे तुला माहिती का युट्यूबचं काय झालंय तो?
काय झालं
अरे 1 मिलियन सबस्क्रायबर झाले तर गोल्डन प्ले बटन भेटलं ना तुला?
बाबू?
अरे माहित नाही का तुला?
काय म्हणतोस?
अरे लय भारी आहे. अरे धन्यवाद तुला, कॉंग्रॅच्युलेशन तुला. आणि तेवढं ते आपलं हेच हे आपलं पार्टी फिरटीचं काही कधी?
धन्यवाद धन्यवाद. काय पार्टी आहे ना? हाय हाय.
अरे एवढ्या उन्हातान्हात कष्ट केलेस बेटे तो, एवढा घराचा कारोबार सांभाळला असा.
हो हो
अरे एवढी मेहनत केलीस तू, इथपर्यंत आलास.
हो हो हो
आभार मानू लागते तू, कोणा जगत नाही ती.
हो खरं व्हायला तुझा छाती अशी गर्वानं भरून आली असेल ना, तुला असं रडायला येईल असेल का नाही मला गोल्डन प्ले बटन भेटलं म्हणून.
हा मग अरे मग
हो कोणची घ्यायची तुला मग?
आपला काय जास्त मोठा बांध नसतो, मोठा बेटा काय नाही ब्रँड लागत आपल्याला.
हो हो हो
भेटले फुकाट फिकाट तर कोणा पितो. कोणते माहिती का?
कोणची? हां मग तुला आता सिग्नेचर द्यायची?
सिग्नेचर ती. हा मग
सिग्नेचर पाहिजे माझ्या वासराला आहे की नाही? माझा किती लाडू किती गोंडच बाळ आहे. मग ये इकडं, ये इकडं.
हा या द्या सिग्नेचर.
काय बायला. बायला रे.
कोणची प्यायची?
अरे अरे नाही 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 नाही, आपली हातभट्टी, हातभट्टी तुझी हातभट्टी पाच वाली, 5 रुपयावाली.
कोणची कोणची? हातपट्टीची. हा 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 बाटली आणतो ना मग.
हा, जमन जमन जमन.
हा हा आणा ना लायकीत या या वासरू आहे की दामान दामान दामान.
हा नाही. कट कट रे, सिग्नेचर लय भोगली रे.
ए बाबा, वासरू आहे की माझं. इकडे इकडे सावलीला बसायचं. हा, कालवा करायचा नाही, माझ्या मागं लय काम आहेत.
हा, बरं बरं.
राहुल, ह्याला सांभाळून घे माय. हा हा
हो बाळा ये, लय आणलं ये बाबा.
मायला तुमच्या सिग्नेचर प्यायची होय तुम्हाला. दानी ना दानी नानी नानी.
होय अरे तुला प्ले बटन भेटलं ना भाऊ. अरे कॉंग्रॅच्युलेशन ना यार. आता पार्टी गिर्टी काय?
पार्टी? अरे भाई, तुला पार्टी नाही कोणाला पार्टी?
अरे पार्टी पाहिजे हो आता लय.
हेरा वाघ आहे, हेरा वाघ आहे, हेरा वाघ आहे.
पार्टी गिर्टी एक नंबर पार्टी फिरती.
अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
हे बघ, हे बघ.
हेरा वाघ आहे, हेरा वाघ आहे, मला वाघ आहे.
आता पार्टी झाली पाहिजे, आता पार्टी झाली पाहिजे.
पार्टी. अरे मग तुला नाही मग कोणाला पार्टी द्यायची?
कॉंग्रॅच्युलेशन. मला आता रात्री पार्टीच पाहिजे, तू काय पण कर.
शाबाश, हेरा वाघ आहे.
आता तुला प्ले बटन भेटलंय, आता पार्टी झालीच पाहिजे.
हो,
ते पार्टीचं नाव कसं,
वाघ आहे,
त्या पार्टीचं नाव आलं कसं भारी वाटतंय.
हेरा वाघ आहे.
हे बघ.
असं करून दाखवा एकदा. थांब थांब थांब, माय माझं वासरू आहे की.
अरे सांगा, तुला जो असं प्ले बटन भेटले ना, माझ्या अशी छातीवर आल्यावर वाटेल, मला लय रडू आल्यावर वाटेल.
हा हो, अरे गप ग माय, रडू नाही, गप ग माय, रडू नको.
काय सांगू तुला यार.
नाही, गप ग माय, गप ग माय.
पण मी काय म्हणतो
हा, रात्री का आहे की. शाबाश, अरे वाघ आला का नाही मुद्द्यावर?
अरे सांगा रात्री बघ राव तेवढं काहीतरी, मला लय रडू येईल. काय सांगू तुला यार, लय अरे लय आनंद झालाय, लय म्हणजे लय आनंद झालाय, आपाट एकदम आपाट.
लय आनंद झाला वासराला माझ्या. आ गप ग माय, रडू नको. नाही, थांब थांब. कोणची पाहिजे तुला? कोणची पाहिजे?
स्कॉच रे हो, स्कॉच.
कोणती?
स्कॉच शिवाय मी कोणतीच पेत नाही.
हो ना, व्हायला किती मायला ब्रँड आहे सर.
लय आनंद म्हणजे आनंद मावानाच गेलाय मला.
हो, व्हायला. आता तुला हीच प्यायची ना? स्कॉचच प्यायची ना?
स्कॉच एकदम स्कॉच.
बर बर, ठीक आहे. हा, स्कॉच ना?
यार यार कामून आहे यार, पण कामून आहे यार, स्कॉच यार, पण मारायला का यार,
कोणची कोणची? थांब थांब थांब. कोणची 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 प्यायची तुला?
मारायला का आहे यार, मारायला का यार, सोड यार, मारायला का यार, मारायला अरे पण मारायला का यार, यार यार सोड
कोणची प्यायची? कोणची प्यायची तुला? कोणची प्यायची?
अरे
कोणची प्यायची? स्कॉच प्यायची? कोणची?
अरे स्कॉच नाही बाबा, अरे आपली टँगो, टँगो मला स्कॉचच म्हणा आलं नाही रे, आपलं टँगोच म्हणा आलं नाही रे.
हा, कोणती? बरं बरं, ठीक आहे.
काय सांगू तुला
नाही, हा मग आला अवकाश माझा वासरू. चल तिकडे मग.
अरे पण लय मारलं.
नाही नाही रे, उठ उठ.
आऊ बाबू
टँक प्यायची संध्याकाळी वासरा माझ्या. इकडे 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 घर. काय म्हणतोय, जर कोणी इधर उधर जर केलं तर माहीत का बरा वाईट नाही. हे जर उधर केला तर माहिती नाही पुन्हा मी कसा मारतोय.
सरपट मान.
पाट मोडूस तर.
शाबास, कसा मारतोय? चरपट मानपाट मोडूस तर.
मानपाट मोडूस तर.
अरे वाघ आहेत.
खूपच बोललोय मी सध्या.
भाऊ तू ये.
आलोच पाणी घेऊन.
ये भाऊ.
हा हा. ए, काय झालं?
अरे बाय, तुला गोल्डन प्लेट भेटली ना?
हो वाहिलं खरंच. तू राहिला होता का ना आता?
आ, मग काय काय नियोजन केलंय का नाही?
बर बर ठीक आहे. नियोजन होय? अरे सगळं नियोजन आहे आपलं आज.
हा.
हा म्हणेल ती आहे उगा, म्हणेल ती.
बर, मग ह्याचं काय नियोजन आहे का नाही? ह्याचं ह्याचं ह्याचं
काय ह्याच ह्याच? अरे भाई बस का, पार्टीला तीन आहे म्हणल्यावर मग आणायचं काय?
हा, मग तेच म्हणतो या.
हा कोणची घेतोस?
मिलिटरी.
कोणची मिलिटरी? <laughs> मिलिटरीचा खांबा घेतोस का? अरे वाघ आहे माझा. धन्यवाद. इकडे इकडे इकडे. अरे वाघ आहे, चल चल चल.
ए, काय करतो आता?
नाही रे, थांब थांब.
ए, अरे काय करतो ते? ए सांगा. ए, अरे अरे मिलिटरीची मिलिटरीची.
कोणची पेतोस? कोणची पेतोस? मिलिटरीची का?
ए, ए, ए बाबा.
कोणची पेतोस? कोणची पेतोस? वर ये वर ये वर ये. कोणची पेतोस? कोणची पेतोस?
ए बाबा.
कोणची पेतोस? खरं सांग. वर ये.
ए बाबा, थांब की.
हा वर वर ये, वर उठ. अरे वाघ आहे. कोणची पेतोस?
बर.
कोणची पेतोस?
बाबू बाबू.
कोणची पेतोस? हा थांब थांब, वर ये. कोणची पेतोस?
ए बाया
कोणची पेतोस?
बाया, देशी दिलीस तरी जमतंय मग.
वर हा चलते, घे कॅन्ड घे.
हा
देशी ना?
हा
घे कॅन्ड घे, ती भरून चल. तू ह्या टंगडा हाणलं, घे भरून.
बाबू बाबू
ऐका, नखरे करू नको.
बाबू लय हाणले रे. देशी बी दिलीस तरी जमतंय रे भाया.
कोणची प्यायची? हा मग आधी सांगायचं वाघा मला देशी लागते म्हणून.
बाबू नुसतं कंबर हाणलं बघ.
कशाला लय इतक्या उगा आपल्या भपकारे हाणायच्यात.
आईला मायला रे.
काय सांग
हा नाही नाही, अरे माझा वाघ आहे की वाघ. तुला कोणची आणायची होती माय?
मला सिमरन आप.
हा सिमरना बाणायची माझ्या वासराला.
हा हा
तुला काय आणायची होती माय?
जास्त नाही मोठी लई सिग्नेचर आपली.
सिग्नेचर आणायची होती का नाही तुला? तुला कोणची आणायची होती माय? स्कॉच. तुला मिलिटरीची आहे का नाही? सगळे आणतो वाघायला माझ्या. आणि ती प्यायची आता ह्याच्यामध्ये आणतो मी कैद करून दारू. आहो तुला काय झालं माय हुंबायला?
काय बी आण, तुझे पाय धुवून आण तिकडून ते पाणी प्याता आता.
काय नाही काय
कसं का तोंड करलास मी येड्यावर?
असं हा काय नाही.
काय नाही ना, कुठं काय झालेलं नाही ना? मग आता ह्या वाघानं मस्त सुळांकी घेऊ घेऊ मासे पकडलेत. आता छानपैकी मासे बनवू,
पकडलेत ना?
दम भरला पाण्यात जरा.
तराट खाऊ. हा, आणि तुम्हाला मस्तपैकी आणतो आता उगा गरम गरम माल.
हो
हा, ताजा माल आणतो उगा तुम्हाला प्यायला. हा बरं का वासा, तुला काय झालं मग?
बर.
काय नाही का तुला? काय कुठं तुला कुठं काय व्हायचंय व्हायचंय मला येऊ का मग?
नाही मला पण काय.
तोवर ते मासे काय करा, घासून घ्या.
हा
आलोच मी औषध घेऊन तुम्हाला. हा
हो.
आयो मायला कांबार
आईला तुमची. हा
तू पावलास की रे?
रांग दुखायले फोन.
असं आहे वय.
हा.
मायला थांब, कांबरात मोडर द्यायचे. कोण गेलं कधी?
काय नाही गेल आता सगळ्या कोच येणार आपल्याकडं.
अबो.
हा आपला ब्रँड येणार आहे.
तो ब्रँड मा काय येणार आहे?
आपले मिलिटरी.
हा
सिग्नेचर.
सिग्नेचर मी इकडे स्कॉच येणार.
ते बी खरं आहे.
अरे स्कॉच काहीच नाही सिग्नेचर पुढं.
काय नाही.
हा, मिलिटरीच्या पुढे तुमचं काहीच नाही मग.
हा मग हे देशावर भरती हे होणार आहे.
हा,
मिलिटरी मिलिटरी भारी ना, मिलिटरी भारी.
हा देशावर लोक हे करतात.
तुला लयच भारी भेटले भाऊ.
नाही नाही
आपला विषय आहे का?
काय आणि
आपलं ब्रँडच
हा वाला का म्हणून झाला रे बाबा तू
बोलले कस काय झाली? भारी भेटली का? लयच भारी भेटली मग.
हा?
एवढा वाला का झाला?
लय भारी भेटली त्याला.
आता मासे पकडलेत ना.
असं आहे मग चांगलं.
तोंडाने माशी भेटतो.
चला ते त्यांनी सांगितलं ते करायचं.
अरे तुला काय उठणार तर जाईल की नाही स्क्वॉड काय ते?
मला रे बाबा.
अरे पण
मला उठून ना, मग तुम्ही उठले मी कसं करू आता?
अरे पण ह्याला पावताच येत नाही.
कोणला? अय थांब, अय यार पाहत येत नाही, याला पाहत येत नाही.
अरे पण ह्याला पावताच येत नाही.
हे बघा भाजी तर झाली
हा ओके.
मायला आता
बर का, ओके मध्ये सगळं झालेलं आहे. पण आता सांगा बघायची वाट त्याची येतोय कवा.
ती एक लय आहे रे बाबा, त्या संघाला एक
मोठा मोठा मासे आहेत
हा हे बघ की.
ना त्याला यायचंच कळत नाही टायमाला.
अरे मासे तर तरा ना घेऊ तरी नाही आपल्याला आवडत मासे, नुसते मासे.
हा मास मास फक्त आपला ब्रँड.
हा,
थांब.
हा ब्रँड
ती पुन्हा ती घेतल्यास पुन्हा काय मासे काय रसा,
जाऊ दे.
पण आपल्या ब्रँडचं काय झालं?
ती बरोबर घातल्या गरज जाते आता.
अरे
सांगा घेऊन येणार आता.
भाजी झाली, सगळं झालं.
रामा आयला त्याच्या आयला त्याचे खाली बसता रे, नाही तर लय सप केले असते बा मासे. कामार मोडलं ना मग मोका.
नाही ना बसू दे जरा.
कशानं रे, कशानं तुला काय झालं या?
तुला बरा बसता आला बेटा, मला तुला
एका बाजूने बसलोय
होय, अरे याला काय
हा
एक लाल कपडे.
झालंय, काय म्हणायला लागलंय?
नाही रे, म्हणजे जास्त काम केलं ना त्याच्यामुळं.
हा
हा हा
आणि हे काम करत आहे, हे काम म्हणतंय करत आहे.
हा, मला बी तीच कळणार काय करायला.
नाही नाही मागा त्याने हे केलं
काय केलं?
काय काय केलंय तुला?
ओ काय केलं
ते पाणी आणि पिणी आणलं ना त्याच.
हा का,
असं वय? मला वाटलं काय केलं काय मग.
हा नाही आता येईन तो.
बरं
लय दिवसाचा मौका भेटला
हो
हा का, हा का,
मिलिटरी 10 रुपयाचा. हा
आमचं बी आमची
हा,
मस्त स्कॉच
शेपटी मला डायरेक्ट
तुला विशेष राहत
येणार आहे.
सिग्नेचर म्हणजे काय जोकी काय? सिग्नेचरचा अर्थ काय का?
अरे सिमरन लय भारी आहे.
सिग्नेचर काहीच नाही,
अरे सिग्नेचरचा अर्थ कळतो तुम्हाला काय? सिग्नेचर
अरे सिमरन
काहीच नाही मिलिटरीच्या पुढं.
सिमरन जाऊन तिकडे खासरा सिमरन सोबत मी पाचवीला लग्न केलंय, पाचवीला लग्न.
मिलिटरी,
असं आहे का?
हा मिलिटरी विषयच नाही,
पण सिग्नेचर सिग्नेचर तो काय काय तो
हो, ब्रँड स्कॉच.
विषयच नाही. तुला काय झालं का नाही बिनकामाचं?
काय
त्याच्या मालिक ते गेलेला आला कस का नाही?
अरे आहे का?
अरे मला तर वाटतं 100% नाही का भारी भारी ब्रँड आहे ना आपला.
हो इथं भेटत नाही.
आपल्या काय असं आयरा गायरा दारू नाही का? आपल्या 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 ए थांब ना, आपल्या आयरा गायरा दारू नाही का
आता बराबर बोललाय हो, आता बराबर.
नाही नाही
आपल्या सिग्नेचर. तो कोणता आहे रे?
मिलिटरी
मिलिटरी. तो सिमरन, तो
सिमरन.
स्कॉच स्कॉच.
सनी लिओन का स्कॉच. अरे एवढं भारी भारी ब्रँड आहे तर मग वेळ लागणारच ना, त्याच्यामुळे वेळ लागायला लागला का
हा लय वेळ लागणार.
त्याला गोळा करा, आता वेळच
त्याला?
बघू तर आता.
आयला बाटली एक एक 3-3 हजाराची.
लागणार ना. विषय आहे का?
पुन्हा गिलास कोणचे? काचाचे गिलास.
नाकात काडी घुसन. हा काचाचे ग्लास बाबा
हो, काचाचे गिलास.
डायरेक्ट मी तर तोंडालाच लावणार, विषयच नाही.
अवघड आहे. अरे तू कशी त्याच्यात थांबला दम काय थोडा.
नाही.
लगेच चाललंय जसं जसं आलं तसं ते चालूच आहे.
ते माश्या टाकतीन टिगळून सगळे.
तर जम काय थोडं उत्साह काय का नाही काही.
हलवा येत.
हा आ ठोका पडला तो दमान बोलणार रे.
तू तोंड तसलं वाकड का करायला मला एवढं सांग.
काय नाही बाबा.
असं होईल का?
हा मी ठोका टाकीन आता नाही.
एक घेऊ का?
ए मारला काय
अरे मी इथं गिलास ठेवलाय राव.
कसं आहे ना, गिलास ठेवलाय, भाजी झाली, सगळं झालं.
मला ना आता लय टाळ खाल्लंय गाड्या.
हा
दारू यायना आणि बाम्या यायना, म्हणजे आपलं दारू यायना न सांगा यायना.
काय चाललंय
तर चला
काय करावं बा, मला काय कानच बा.
काय नाही.
नेमकं दारू आणाय गेलाय का बनवाय गेलाय?
लय आस लागली रे मला ना.
होय होय, अरे तू आला ना तो का?
ओ बाबा.
ये कडक
अरे वाघ
दारू
काय
थांबा थांबा थांबा, देणार रे तुमच्या आईचे हलकट कुत्रे हल्ले तुमच्या दलिंद्रे हो.
थांब, नाही अरे थांब,
ए ए रुत्या ए.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या
ए, थांब.
अरे बा तुमच्या
बघ, हात लावायचा नाही.
नाही नाही होत असते
हा इथं माग माहिती ना नाळ.
भाजी भाजी झाली की?
घटना घडत असती, घटना थोडी लाईन थोडी इकडे तिकडे.
हा
हा
बस बसता येणार रे म्हणजे येत आहे.
बस बाबा,
चला, झाली का भाजी बिजी सगळी तयार?
तुला कस काय वाचता नाही?
सगळी तयार झाली.
मस्त गिलास तयार आहे इकडे.
हा ओके.
हे बघ सांगा दादा, हे बघ.
भोकला. हा अरे वाघ आहे.
अरे यार पोळायला मला.
ए गिलास गिलास हो बघ,
अरे पळू दे आता.
पोळ्याने पोळ्याने चोळत असत,
काढाचा टपारा जातील ना.
आता काय बी होते.
पोळ्याने चोळत असते, त्याला काय होतंय? थोडी थोडी जास्त आणा मला. अयो पहिल्यांदा तुम्हाला.
आधी ह्याला, आधी बारक्याला, आधी ह्या.
मला
पण काय रे
घे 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 घे.
नाही बाबा, मला माझी
अरे एवढी भारी ती कोणती
आहे की?
माझी मला पाहिजे, मला नाही पाहिजे, माझी मलाच
तोय कोणती आहे?
अरे तुझे तुझे आहे की तू या तोंडावर चापट देईन.
पाहिजे,
याला कोणत्या सांगितली ना?
ए जाऊ दे ना आता, जाऊ दे ना.
माझी नाही. अहो माझ
अय हा धरा धरा
उचल उचल उचल
अहो
धरा.
उचल उचल ती उचल.
हा ते ब्रँड आहे ब्रँड.
पी पी, तुला स्कॉच प्यायची होय? एक एक घोट पी, सगळीकडे पार्सल कर. हा हे वाघा वरून हान, वरून असं घे लवकर घे.
कस काय?
भारी लागली ना?
कोणची आई?
तुला काय करायचं, तू बांधलेलाच आहे, तू घे घे लवकर घे.
विषय नाही, घे यार, विषयच नाही.
हा घे घे
हा
ए, थांब थांब.
घे घे लवकर चुटकून. अरे वाघ हा पुढं पुढं पार्सल करा पुढं.
यार लगेच
मला जर जर दारू ठुली नाही ना तर मी सगळा बोबाटा करीन. कमी पी. हो ना, सगळं प्यायचं आणि मला काय ठेवायचं?
पी पी.
कुसाळ रताळ्या रप ना.
एक नंबर.
काय झालं?
कसा आहे माल? हा टाईट आहे का ना?
टाईट
पुढं पुढं फिरवायचं लगेच, चुटकून पुढं फिरवायचा.
असे काय सांगा बा.
नाही, टाईट आहे.
घ्या घ्या चुटकून घ्या.
घेऊ का थोडी उशी जास्त जास्त थोडी
कुठल्या बार मधून आणलाय?
कुठं तू
जास्त घ्या थोडी अजून.
नाही घ्या
टाकतो टाकतो ना, एवढं होऊ द्या आधी.
बनवाय गेलतास का काय करायला गेलतास एवढं सांग फक्त आता.
एवढं होऊन देऊ का?
एवढं होऊ द्यायची का माय. कोणची होता हा ब्रँड?
त्याचा होय
थांब ना थांब ना, पिऊन दे ना.
सिग्नेचर
एकदा भेटली ठोका नाही स्कॉच.
नाही, सिग्नेचर होता.
अरे सिग्नेचर काय रे म्हणते सिग्नेचर,
स्कॉच इकडे ब्रँड तुला जाळून टाकीन बरं का मी.
सिग्नेचर, बरोबर बरोबर ना, बरोबर.
ते स्पेलिंग सुद्धा तुम्हाला येत नाही सिग्नेचरची.
घे ना, घे ना, घे घे.
हा तुम्हाला माहितच नाही ब्रँड. अरे थांबा ना, काय लावला रे?
घे की लवकर आता. बघ
ब्रँड ब्रँड आहे.
फळीचा टापारा.
वा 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 वा.
दम करा, दम करा.
आताच
आयला लयच कडक आहे माल.
यांना
माल कसा आहे?
कसा आहे माल?
टाईट
बाबा बाबा
अरे सांगा यांना पेताच येत नाही दारू, मला
माल आहे का ना?
बाबा
माहिती.
हा, तू पिऊन दाखव एक अर्धा.
दाखव बरं उशीक थोडी ट्रायल करून दाखव मला.
बरं घे बरं.
घे घे घे.
द्या लाकूड माझ्याकडे द्या आता ते.
हा हा
आपले
पी रे.
हा, तुझं घे.
हा, कसं वाटायले? हा हा, प्यायचं बाहेर काढलं की टपार आहे.
हा प्यायचं भारी.
थुकलास के बा.
आण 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 आण
बा.
थांब.
आण.
हा.
काय चल चाल घे घे.
काय कस काय वाकला ते खाली ठुकला कस काय?
हे बघा हा सांगा दादा,
दांडकं दे रे माझ्याकडे दांडक.
हे बघ इकडे, हे बघ हे बघ.
हे करायचं का भरवायचं का?
अरे
हा बरोबर.
चाल
कडक.
कसा वाटला बालका?
एक नंबर सांगा दादा.
धर.
हा, उठतो का नाही? उठतो का नाही?
मला जर थोडी अडून असते ना चमाईला
हा.
धरी
सिग्नेचर काय चबा सगळा राडाच केला असता मी.
ए झिपरिया धरी.
पण थोडं वाचलो मी, म्हणलं जाऊन द्या आधीला थोडी कमी पडन, तुला थोडी
अरे
तुला वाटतंय का मला चढली लय?
कमी पडन, नाही तर मी वय
पण
अरे इधर रा बाबा प्लेट.
चमायची कटकट
नाही सांगायला वाढायचं, मी वाढतो.
ए ए ए जाब रे हो, भाजी वाढणार, भाजी जर सांडली ना तर
बाबा
आद्या.
मुडका द्या काय मध्ये घाल.
ए मला नाही का मला मार
अरे यार, तू का मायच
मार रे घे अंडे कापून. थांब.
दमन का पोरो माग लाड. काटा जर खाली टाकला ना भाऊ कुणी, काटा मी बस बसा घुसवील मागू ना.
हा
काटा काय खाऊन घ्यायचा
काट्या सहित खायचंय.
काय
आपण खाणार नाही,
हा काटा खायचं, काटा खायचं म्हणून राहिलं.
खाणार नाही
काटा खातच नाही, फाडून टाकीन एकाला.
अय म्या डोळा साधा सोडला नाही बघ.
मी शिवून टाकीन, मी टाकीन शिवून काढून नाही
मग मी शिवून टाकेल.
काटा खायचा
हा
वायद्या रसा पी,
रसा पिन काटा खायचा.
काटा
रसा पी
काटा
पी लवकर.
एवढ्याला काटा खायचं सांगू राहिली एवढा मोठा काटा.
ए नाही नाही नाही, मागून घुसलेलं चालेल पण आयो
बाई बाई बाई, म्हणजे आमच्या रानामध्ये येऊन भाजी करायचा, ढाळे आमच्या खायचे. बाई चांगलं तुम्ही काम लावलंय.
मावशी खायला
सांगूया तुझ्या माय बापानं तुला दारू ढोसायची, लोकांच्या रानात येऊन मासे खायचं, एवढंच शिकवलंय का रे?
आता अवघड आहे.
तुझ्या आता माय बापाच्या घरी जाते. आता तुमचं काय करते? तुम्ही किती जण आहेत?
हा.
5 जण आहेत ना? आता तुमचं जाते डायरेक्ट पोलिसाला जाऊन नाव सांगते.
पण आम्ही
हा, मग तुम्ही भेटता त्या पोलीस.
अरे हात जायच्या आधी मी पोलीस होतो, हात गेल्यानंतर मी हवालदार.
हा
अरे अरे सगळे पोलीस आपल्या ओळखीचे विषयच नाही.
हा मावशी तुम्ही जा.
आणि पुण्याच्या दारू प्याल्यावर सगळे ओळखीचे असते, दारूच्या नंतर. आणि पुण्याच्या
ए
जाण मावशी,
सगळं तुमच्या ढुंगणावर
आम्ही पोलिसाला भेट नाव,
जाऊ द्या, खाऊ द्या मला.
गाड्याला हाणते तर कसे पुन्हा ढुंगणावर
जाण मावशी,
पोलिसाला भेट नाव.
जाण मावशी, हे सगळे दारू पेरलेत.
जानू मामी,
त्यांचं काय मनावर धरून नका, तुमच्या पाया पडतो.
जानू माम
काय पोलिसाला केस बीस करू नका, घरी सांगू नका.
दारू कुणी आणून दिली?
ऐका, तुम्हाला जेवण देतो माणसं एक दोन एक पीस खाऊ घालतो तुम्हाला, पण काय राशील आमच्या आणू नका.
दारू कुणी आणून दिली? दारू कुणी आणून दिली?
बसा.
जाऊ दे माया, त्या आपल्याला एका खायला भेटायला लागले, उगाच कशाला ह्यांच्या नादी लागायचं. चल चांगलं खायला देतो म्हणायला लागले तर.
ए भाजी की भाजी
आणि पुढच्या वेळेस आहे ना इधर उधर जर केलं ना वागा.
नाही नाही नाही, पुढच्या वेळेस नाही.
नाही मावशी, पुढच्या वेळेस येणार नाहीत.
हो जरा असं काय
भाजी तर उतरवूनच टाकली.
बघ ना कसं खायला भेटलं बसायला लागलं.
हा निर्लज्जपणा.
आता नाही बोललास का मग नाव सांगीन.
बसा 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 खा.
लय लागलं रे.
अरे खाना चुरून ये, अरे घ्या ना बाबा चुरून.
तो माझे कशाला काय म्हणू जानू मावशी मी.
मीठ इकडे
निर्लज्जपणा तुला दाखवू का रे कुठं असतंय ती?
अहो जानू मामी, तुम्ही एक मासा एक्स्ट्रा खा.
काय जानू मामी म्हणू नको म्हणलं तर थोबाडावर गेली.
<laughs>
बोला.
त्याच्या थोबाडात तू कोंबीन.
त्याचं थोबा रंगवा चांगलं पानावणी
नाही.
चांगलं माझ्या आत्या बाईला जानू माऊ जानू मामी म्हणायला लागलंय.
टिंगारलाय तो जरा आता दारू पिऊन.
हा
त्यानं आता डायरेक्ट मला जानू मामी.
याचा काहीच नाही, मी जर खरा डिंगारलो ना
हा
आओ आओ घास, आओ घास.
वाट लावीन वाट.
माय सारखी बाई काय वक्त गया
काय
जानू मावशी खायचं का?
पळी पळी कर. कशी इथून तुझ्या थोबाडावर फेकून घाली.
तुझ्या घरात नाव
नाही.
ते आता बघ.
किती काय म्हणा.
खाऊ का घ्या,
नाही आता कुणाला काय सांगू, आता खा बसा.
खाऊ का जानू मावशी?
घ्या.